नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्यदिव्य bailgada शर्यत ओपन maidan पार पडत आहे अमरापूर येथे. मंडळी, आजच्या अमरापूर मैदानामध्ये बरेचसे bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले आहे आणि आजच्या अमरापूर मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके bailgada शर्यत क्षेत्रामध्ये प्रसिद्ध गाडा मालक ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे यांचा गोविंदा आजच्या अमरापूर मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, गौतम भैय्या काकडे यांनी आताच काही दिवसापूर्वी गोविंदा हा बैल खरेदी केला आणि आजच्या अमरापूर मैदानामध्ये गोविंदा गटाला पळाला. नक्की कोणत्या गटात पळाला ते बघूया. तर मंडळी, आजच्या अमरापूर मैदानामध्ये गौतम भैय्या काकडे यांचा गोविंदा गट क्रमांक चौदामध्ये पळाला. गट क्रमांक चौदामध्ये पळाला, शेवटच्या तासावरती पळाला पब्लिकने. म्हणजेच गोविंदाचा पेहरा आज फिक्स माहिती नाही गोविंदा कोणासोबत पळाला आजच्या अमरापूर मैदानामध्ये, पण गट क्रमांक चौदामध्ये शंभर टक्के फिक्स गोविंदा पळाला आणि शेवटच्या तासावरती पळाला. पण मंडळी, आजच्या अमरापूर मैदानामध्ये गोविंदाची गटालाच हार झाली. नक्की जे बैलगाडी शर्यत क्षेत्र हार जीत होतच राहते. येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे यांचा गोविंदा नक्कीच कॉमबॅक करताना दिसेल. तर गट क्रमांक चौदामध्ये गोविंदा कसा पळाला तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद. भेटू लवकर अशाच नवीन व्हिडिओमध्ये.